नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळत आहे. बंगालच्या उपसागरामध्ये निर्माण झालेले चक्रीवादळ ओडिसाकडे सरकले आहे आणि यामुळे महाराष्ट्राच्या बऱ्याच भागामध्ये पावसाचा जोर वाढतो आहे. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो, आज दिवसभरामध्ये होणाऱ्या पावसाचा आढावा आपण सविस्तर आणि संपूर्ण जिल्ह्यांचा बघणार आहोत, कोणत्या भागामध्ये पावसाचा जोर वाढतोय. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा दररोजच्या व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर सविस्तर जाणून घेऊया. तर मित्रांनो, आपण सुरुवातीला बघणार आहोत किनारपट्टीला. आज दिवसभरामध्ये किनारपट्टीला जर बघितलं तर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सावंतवाडी, मालवण, कणकवली, कुणकेश्वर, पोंडा हा जो सर्व काही परिसर आहे सर्व परिसरामध्ये जोरदार पावसाची शक्यता आज दिवसभरामध्ये या ठिकाणी आपल्याला बघायला मिळू शकते. राजापूरकडे देखील जोर वाढलेला आहे. तर या ठिकाणी कुणकेश्वर, कणकवली, विजयदुर्ग, खारेपाटण, गगनबावडा जोरदार पावसाची शक्यता आहे. राजापूर, वडापेठ, पुरंदगड, लांजा, रायपतन या सर्व काही परिसरामध्ये मध्यम ते भाग बदलत जबरदस्त जोरदार पावसाची शक्यता आहे. पावसाचा जोर वाढलेला आहे किनारपट्टीला. तर रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आज दिवसभरामध्ये रत्नागिरी, नेरवा, मुलगुण, बेलकर, साखरपा, देवरुख, संगमेश्वर मुसळधार पाऊस, माखजन, कोयना, पाटणकडे देखील जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. गुहागर, चिपळूण, खेड, दापोली सर्वत्र या ठिकाणी मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. प्रतापगड, गोरेगाव, दिवेघर या ठिकाणी देखील पावसाचा जोर वाढलेला आहे. आणि रायगड जिल्ह्याकडे जर बघितलं तर मुरुड, जंजिरा, ताला, इंदापूर, जिते, लवासा, शिरगाव सर्वत्र या ठिकाणी मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. काशी, रेवदंडा, रोहाना, गोठाणा तसेच सुधागड, आंबेवानी, कोलवण हा जो सर्व काही परिसर आहे सर्वत्र मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. अलिबाग, चोंडी, पेजरी, पेण, शिरोली, खोपोली सर्वत्र या ठिकाणी पावसाचा जोर वाढलेला आहे. मुसळधार पावसाची शक्यता. आणि आज मुंबईकडे देखील जोरदार पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतोय. नेरळ, नवी मुंबई, मुंबई, ठाणे, उल्हासनगर जोरदार पावसाची शक्यता आहे. वसई, विरार, शहापूर, वाडा, पालघर सर्वत्र या परिसरामध्ये पावसाचा जोर वाढलेला आहे. एकंदरीत जर बघितलं तर किनारपट्टीचा जेवढा परिसर आहे या सर्व काही भागामध्ये आज मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. सर्वत्र या ठिकाणी जबरदस्त जोरदार पाऊस आपल्याला या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो, विदर्भामध्ये मात्र जबरदस्त पावसाचा जोर वाढत असून काही भागामध्ये आज दिवसभरामध्ये अतिवृष्टी देखील बघायला मिळू शकते. जबरदस्त जोरदार पावसाची शक्यता आहे. तर नागपूर जिल्ह्याकडे जर बघितलं तर कोंडाली, काटोल, नरखेड हा जो काही परिसर आहे मुसळधार पावसाची शक्यता आहे. तसंच पाचगाव, हिंगणा, धामणा, कळमेश्वर, दोरली, सावनेर, परशिवनी, वाघोली, कामपट्टी या सर्व काही परिसरामध्ये विजांचा कडकडाट आणि जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. भंडारा जिल्ह्याकडे देखील जोरदार पाऊस भंडारा, वार्थी, चिखली, धर्मापुरी, बारशा, सोली, कंधारी या परिसरामध्ये असून दक्षिण परिसरामध्ये मध्यम स्वरूपाचा राहील. उमरेड, खैरगाव, भिवपूर, पवनी, गोथंगावाडी या ठिकाणी जास्त भागामध्ये मध्यम स्वरूपाचा बघायला मिळू शकतोय. गोंदियाकडे नागपूर भंडाराच्या तुलनेमध्ये जोर थोडा कमी राहील, मात्र गोंदियाकडे देखील मध्यम सरी बघायला मिळू शकते. गोंदिया, लांजी, आमगाव, साखरीतोळा, गोरेगाव मध्यम सरींची शक्यता आहे. राजेगाव, चांगझरी, तिरोरा तसंच साकोली, देवरी जास्त भागामध्ये मध्यम स्वरूपाचा तुरळक ठिकाणी जबरदस्त मुसळधार पाऊस गोंदियामध्ये देखील बघायला मिळू शकतोय. आणि गोंदियापेक्षाही जोर जास्त आहे गडचिरोलीकडे. गडचिरोलीमध्ये मार्कसा, राजोळी, देसाईगंज, आरमोरी जोरदार पावसाची शक्यता आहे आणि जबरदस्त जोरदार पाऊस आणि अतिवृष्टी सदृश्य पावसाची शक्यता आहे गडचिरोली जिल्ह्याच्या दक्षिण भागाकडे. गडचिरोली, मूल, चामोर्शी, मुलचेरा, एटापल्ली, आहेरी, भामरागड, रेपानपल्ली हा जो सर्व काही परिसर आहे सर्वत्र जोरदार पाऊससोबत काही ठिकाणी तर मूल, चामोर्शी या परिसरामध्ये अतिवृष्टी सदृश पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. आणि चंद्रपूर जिल्ह्याकडे जोर जास्त वाढलेला आहे, या ठिकाणी अतिवृष्टी देखील बघायला मिळू शकते. राजुरा, बल्लारपूर, चंद्रपूर, गोगस रोड आज दिवसभरामध्ये जबरदस्त जोर वाढलेला आहे. भाताडी, भद्रावती, मोहर्ली, कोठवाडा, चारगाव, बेकी, चिमूर सर्वत्र अतिमुसळधार पावसाची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आहे. यवतमाळमध्ये वणी कायरकडे अतिवृष्टी सदृश्य पावसाची शक्यता आहे. तसंच या परिसरामध्ये जर बघितलं पांढरकवडा, पेंढारी, परवा, घाटंजी, मोहाडा, करंजी अतिमुसळधार पाऊस आज दिवसभरामध्ये या ठिकाणी बघायला मिळू शकतो. जबरदस्त जोर वाढलेला आहे. रुई, जवई, आर्णी, ध्यानी, साखरी दिग्रस जोरदार पाऊस राहील. दरवा, नेर, यवतमाळच्या बऱ्याच भागामध्ये जोर वाढलेला आहे. कलामजोत, मोहा, बाबुळगाव, फलेगाव अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. वर्धा डिस्ट्रिक्टच्या दक्षिणेला जोर जास्त राहील. वर्धा जिल्ह्यामध्ये जर बघितलं तर वर्धा, सेलू, केलझर, तुळजापूर हा जो काही परिसर आहे जोरदार पाऊस. तसंच जाम, हिंगणघाट, वाडनेर, वाडकीपुणे सर्वत्र जोर वाढलेला आहे. मात्र वाडनेर आणि वाडकीपुणेच्या काही परिसरामध्ये आपल्याला अतिवृष्टी सदृश पाऊस देखील बघायला मिळू शकतो. जबरदस्त जोर वाढलेला आहे वर्धा जिल्ह्यामध्ये आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. वर्धा जिल्ह्याच्या उत्तर भागाकडे जर बघितलं तर लाडगड, वाधोना, आर्वी, तळेगाव, आष्टी, कारंजाकडे जास्त भागामध्ये मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आहे. आणि अमरावतीमध्ये आज दिवसभरामध्ये अमरावती, बडनेरा, चांदूर, धामणगाव रेल्वे मध्यम स्वरूपाचा, नांदगाव, मोजरीकडे देखील मध्यम स्वरूपात पाऊस राहील. भाग बदलत जोरदार पाऊस. आसेगाव, चांदूर बाजार, ब्राह्मणवाडा, थडी, अचलपूर, चिखलदरा, चिखलदा, हिरासाल, धारणी सर्वत्र मध्यम स्वरूपाचा. चिखलदा, हिरासाल, धारणीकडे काही ठिकाणी जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो आज दिवसभरामध्ये. तर मित्रांनो अकोला जिल्ह्याकडे जर बघितलं तर अकोला, बोरगाव, मंजू, मूर्तिजापूर, गोरेगाव, आळंदा मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस या ठिकाणी होण्याची शक्यता आहे. दर्यापूर, अकोट, तेल्हारा, हिरवाखेड या सर्व काही परिसरामध्ये मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. आणि पातूरकडे देखील जोर वाढलेला आहे. गोरेगाव, आळंदा, पातूर जोरदार पावसाची शक्यता आहे. अकोलापेक्षाही जोर जास्त आहे वाशिम जिल्ह्याकडे. वाशिममध्ये जर बघितलं तर मरसूळ, मालेगाव, वाशिम जोरदार पाऊस. मंगळूर, पेर, कारंजा, खेरडा सर्वत्र या ठिकाणी जोर वाढलेला आहे, जोरदार पावसाची शक्यता आहे. रिठार, रिसोदकडे देखील या ठिकाणी जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो, जोरदार पावसाची शक्यता आहे. आणि बुलढाणाच्या काही परिसरामध्ये लोणार, मेहकर तसंच चिखली, मोहरा या परिसरामध्ये जोरदार पाऊस. देऊळगाव राजाकडे मध्यम स्वरूपाची पावसाची शक्यता. देऊळगाव राजा, सिंदखेड राजा, देऊळगाव माही या ठिकाणी मध्यम स्वरूपात पाऊस जास्त भागामध्ये बघायला मिळू शकतोय. तसेच बुलढाणा जिल्ह्याच्या या भागामध्ये मोटाला, खामगाव, मलकापूर, जळगाव, जामोद जोरदार पावसाची शक्यता आहे. आणि मित्रांनो खानदेशात देखील आज पावसाची शक्यता आहे. मध्यम ते भाग बदले जोरदार पाऊस जळगाव जिल्ह्यामध्ये. जळगाव, भुसावळ मध्यम स्वरूपाचा. आणि मुक्ताईनगरकडे जर बघितलं तर या ठिकाणी जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. मुक्ताईनगर, रावेर, जानोरी, फैजपूर, यावल, हिरापुरा या परिसरामध्ये मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आज दिवसभरामध्ये आहे. चोपडा, अमळनेर, पोरळा, एरंडोल, धरणगाव, पाचोरा, भडगाव, पाहूर, जामनेर आणि बोदवडच्या बऱ्याच भागामध्ये मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. धुळे जिल्ह्याकडे मात्र पावसाचा जोर थोडा कमी राहील. धुळेकडे मध्यम स्वरूपाचा होऊ शकतोय. साक्रीकडे हलक्या सरींची शक्यता आहे. चिमठाणे, दोंडाईचा, शिरपूर, संतेखेडाच्या बऱ्याच भागामध्ये या ठिकाणी हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये. नंदुरबार या ठिकाणी जोर कमी आहे. नंदुरबारमध्ये नंदुरबार, शहादा, तळोदा, अक्कलकुवा, करणी हलक्या सरी हलक्या तर तुरळक ठिकाणी मध्यम स्वरूपाचा. नवापूर, विसरवाडीकर जोर थोडा वाढलेला आहे.
आणि मित्रांनो, नाशिक जिल्ह्याकडे जर बघितलं तर आज दिवसभरामध्ये नाशिक जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये पावसाचा जोर वाढलेला आहे. त्र्यंबक इगतपुरीकडे मध्यम स्वरूपाचे पावसाची शक्यता आहे. सिन्नरकडे हलक्या मध्यम सरी बघायला मिळू शकते. सिन्नरकडे अजून देखील जोर थोडा कमीच बघायला मिळू शकतोय. हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये सिन्नर, निमगाव, सिन्नर, माळसाखरे तसेच या ठिकाणी नागपूर, ओझर, ना निफाड, लासलगाव, पाटोदा, येवला हा जो सर्व काही परिसर आहे, वावी, जवळके, नांदूर, शेंगोटे या सर्व काही परिसरामध्ये हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. पावसाचा जोर या ठिकाणी बघायला मिळू शकतोय. मालेगाव, मनमाडच्या काही परिसरामध्ये, येवलामध्ये देखील मध्यम सरींची शक्यता आहे. सटाणा, देवळा, चांदवडकडे जर बघितलं तर या ठिकाणी हलक्या मध्यम सरींची शक्यता दिवसभरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. आणि अहिल्यादेवीनगरकडे जर बघितलं तर कोपरगावकडे जोर थोडा वाढलेला बघायला मिळू शकतोय. तुरळक ठिकाणी होऊ शकतोय मध्यम ते जोरदार पाऊस. बऱ्याच ठिकाणी हलक्या मध्यम सरींची शक्यता आज पावसाची शक्यता आहे. श्रीरामपूरकडे जोर वाढलेला आहे, मात्र संगमनेरकडे हलक्या सरींची शक्यता आहे. पावसाचा जोर राहुरी, घोडेगाव, भगूर, पाथर्डीकडे वाढलेला आहे. मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस आज दिवसभरामध्ये. तर अहिल्यादेवीनगर तसेच राळेगाव, काडा, जामखेड, शेवगाव, कर्जत, श्रीगोंदा मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. पुण्यामध्ये जोर वाढलेला आहे. जुन्नर, मंचर, चाकणकडे जोरदार पाऊस. सासवड, लोणंद, फलटण, बारामतीकडे हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. तसेच सातारामध्ये जर बघितलं आज दिवसभरामध्ये तर साताराच्या काही भागामध्ये जोरदार पाऊस. मेदा, वसुरपोट, सौराट, अरशी, शिंगावडे या परिसरामध्ये जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. कोरेगाव, रहिमतपूर, अंधा, पुसा, सावेली, वडूज, कठाव, निधाल, दहिवडी, मोला, द्रकी, देवरा या ठिकाणी हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकते सातारामध्ये. आणि सोलापूरकडे जर बघितलं तर जोर वाढलेला आहे. करमाळा, इंदापूर, अकलूज, पिलीव मध्यम स्वरूपाचा. पंढरपूर, माहुळ, चलगाव, सोलापूर, अक्कलकोट सर्वत्र मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. सांगलीकडे देखील जोर वाढलेला आहे. सांगली, तासगाव, विटा, मायणी, कुची, नागज, कुरुंदवाड, कुडा, जतनी मध्यम सरींची शक्यता आहे. आणि कोल्हापूरकडे मात्र जोर जास्तच बघायला मिळू शकतोय. कोल्हापूर, ज्योतिबा हिल, कोडोली, किनी, आष्टा, इस्लामपूर, नरसिंहपूर मध्यम स्वरूपाचा आणि जोरदार पावसाची शक्यता आहे. कोकरूड, मलकापूर, परवाळा, संगरूळ, राधानगरी, गगनबावडा या परिसरामध्ये जबरदस्त मुसळधार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. आणि मित्रांनो, मराठवाड्यामध्ये बघितलं छत्रपती संभाजीनगरच्या बऱ्याच भागामध्ये आज पावसाचा जोर वाढलेला आहे. धरण क्षेत्राकडे मध्यम सरी बघायला मिळू शकत आहे. धाकेपाल, पैठण, दहिगावने, भक्तापूर मध्यम सरींची शक्यता आहे. गंगापूर, वैजापूर हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. तसेच उत्तर भागाकडे दौलताबाद, एलोर, गुफाय, देवगड, हतनूर, कन्नड, अंबाला, साईगाव, चाळीसगाव सर्वत्र या ठिकाणी मध्यम सरी जोर वाढलेला आहे. फुलंब्री, विरामगाव, पिशोर, सिल्लोड या परिसरामध्ये जोर वाढलेला देखील बघायला मिळू शकतोय. आणि जालना जिल्ह्याकडे जर बघितलं तर उत्तर भागाकडे छत्रपती संभाजीनगरपेक्षाही जोर जास्त आहे. जाफराबाद, समर्थनगर, हसनाबाद, दाभाडी, भोकरदन जोरदार पावसाची शक्यता आहे. बाकी भागाकडे मध्यम स्वरूपाचा गोला, पांगरी, तारगाव, पानवाडी, अंबड, ईश्वरनगर मध्यम सरींची शक्यता आहे. बीड जिल्ह्याकडे गेवराई, उमापूर, मंगरुळ, माजलगाव मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आहे. पावसाचा जोर वाढलेला आहे. कोकरमोह, बीड, वडवणी, तळेगाव, शिरसाळ मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस. अंबेजोगाई, धारूर, केज, येळंब, चौसाळा सर्वत्र मध्यम स्वरूप. आणि धाराशिवमध्ये कळंब, मासा, तारखेडभूमी, येडशी, पेठ, खामगाव, धाराशिव, बिलीम, तुळजापूर मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. लातूरकडे जोर थोडा जास्त राहील धाराशिव धाराशिवपेक्षा. लातूर, औसा, निलंगा, श्रवणपाल, उदगीर मध्यम स्वरूपाचा आणि भाग बदलत जबरदस्त जोरदार पाऊस अहमदपूर, बर्डापूरच्या काही परिसरामध्ये. परभणीकडे लातूरपेक्षाही जोर जास्त आहे. तर परळी गंगाखेड जोरदार पावसाची शक्यता आहे. परभणीच्या या ठिकाणी उत्तरेला झरीबोरी, जिंतूर, सेलू जोरदार पावसाची शक्यता आहे. पाथरीकडे देखील जोर वाढलेला आहे. सोनपेठकडे मध्यम स्वरूपाचा आणि नांदेड वाघाळामध्ये मुसळधार पावसाची शक्यता आहे.
पूर्णा, बासमत, नांदेड, वाघाळा हा जो काही परिसर आहे, भोकर, पेठुमरी, धर्माबाद, निजामाबाद, कंधार, मुखेड सर्वत्र मध्यम ते काही ठिकाणी जबरदस्त जोरदार पावसाची शक्यता आहे. तसेच या ठिकाणी लोहा बुजुर्ग, कवठा, नरसी जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो. हिमायतनगर, उमरखेड जबरदस्त अति अतिमुसळधार पाऊस आणि हिंगोलीकडे जर बघितलं तर सापतगाव, हिंगोली, कळमनुरी, इनापूर, खंडाळा, पुसद, औंढा, नागनाथच्या बऱ्याच भागामध्ये विजांचा गडगडाट, जबरदस्त अतिमुसळधार पाऊस, तुरळक ठिकाणी दृष्टी सदृश पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो, चुकून जर तुमचा जिल्हा किंवा तालुका राहिला असेल तर कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.